चुका, अपयश, अपमान आणि नकार हे सर्व प्रगती विकासाचा एक भाग आहे. कोणतीही व्यक्ती या पाच गोष्टीचा सामना केल्याशिवाय आयुष्यामध्ये कोणतीच गोष्ट प्राप्त करू शकत नाही. चुकासुद्धा स्वीकारता आल्या पाहिजे, अपयशसुद्धा पचवता आलं पाहिजे, अपमानसुद्धा सहन झाला पाहिजे आणि नकारसुद्धा स्वीकारता आला पाहिजे. जी व्यक्ती ह्या पाच गोष्टींचा सामना करते ना, तर ती व्यक्ती आयुष्यामध्ये शंभर टक्के सक्सेस होते. हाय हॅलो, मी छाया, मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये आणि मराठी यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या छानशा एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर इथं मी आज तुम्हाला आहे ना माझं संध्याकाळचं रुटीन शेअर करणार आहे. तर बरोबर आता चार वाजलेले होते, तर मी चार वाजेपासून तर दहा वाजेपर्यंत कोणते कामं करते हे मी तुम्हाला थोडक्यात आज व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर इथं जे भांडे घासून ठेवलेले होते ना सकाळी, तर ते भांडे मी आता लावून देत होते. तर चार वाजेपासून मला माझ्या कामांना संध्याकाळच्या सुरुवात होते. तर देवांचे पप्पा साडेचार वाजता स्कूलमधून घरी येते आणि त्याच्यानंतर मग माझे कामं सुरू होतात. पण आज सॅटर्डे असल्यामुळं ते घरी दुपारीच आलेले होते. तर इथं माझं संध्याकाळचं रुटीन आहे ना चार वाजता सुरू झालेलं होतं, नाही तर मग दररोज मी साडेचार वाजता कामाला लागत असते. तर इथं माझे भांडे लावून झालेले होते. तर लगेच मग मी काय केलं, जे किचनमध्ये प्लॅन्ट ठेवलेले आहे ना, म्हणजे पूर्ण किचनमध्ये, तर ते पूर्ण प्लॅन्ट मी एका ठिकाणी जमा केले, कारण मी ते थोडेसे स्वच्छ धुवून घेणार आहे. जर आपण असे प्लॅन्ट थोडेसे पाण्यानं स्वच्छ धुवून घेतले ना, तर त्या झाडांना अशी वेगळी शायनिंग येते. शक्यतोवर आपण ते पावसात ठेवायला पाहिजे. एक दोन वेळेस मी ठेवलेले ते पावसामध्ये, तर त्याच्यामुळेच तर तेवढे छान दिसतात. मनी प्लांट तेवढे छान झालेले, पावसाच्या पाण्यामुळं झाडं हे एकदम सुंदर होतात. तर इथं मग मी सगळे झाडे ना थोडेसे म्हणजे धुवून घेतल्यासारखे केलेले आणि वरची बाजू आतली बाजू ही सुद्धा धुवून घेतलेली आहे. थोडंसं झाडांना पाणीसुद्धा देऊन दिलेलं होतं. तर एका ताईनं मला छान कमेंटही केली होती की तुमच्या किचनमध्ये तुम्ही खूप सुंदर असे झाडं लावलेले आणि ते खूप सुंदर पण दिसतात. तर तेच तर मग मला त्याच्यामुळेच तर माझं किचन खूप आवडतं. खूप छान झाडं लावलेले मी आणि त्या झाडांची ग्रोथ पण खूप छान झालेली आहे. इथं तुम्हाला दाखवलं मी मनी प्लांट कशा पद्धतीनं ग्रो करतोय, तर खूप छान आणि सुंदर त्या कुंडीमधला मनी प्लांट झालेला आहे आणि खूप सुंदर पण दिसतो तो. आणि असा हिरवा गच्च असतो ना, तर तसा झालेला आहे तो. आणि त्याचे जे पाने ना, तर ते पण एकदम असे टवटव दिसतात.
तर इथं हे ट्रे आहे ना, तर ह्या ट्रेमध्ये मी त्या दोन बॉटल ठेवलेल्या आहे, म्हणजे ठेवत असते ना, तर तो ट्रेसुद्धा धुवून घेतलेला आहे. तर इथं ज्या सॉसच्या बॉटल असतात ना, तर त्या बॉटलमधला सॉस संपलेला होता, वरचं ल लेबल होतं ना, तर ते मी काढून टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी भरून ठेवत असते आणि त्याच्यामध्ये असे मनी प्लांट लावून दिलेले आहे. तर खूप सुंदर पण दिसतात ते आणि त्याची ग्रोथही खूप छान झालेली आहे. तर इथं जो लावलेला जो मनी प्लांट आहे ना, ही बदकाची जी कुंडी ना, तर त्याच्यामध्ये मी एक मनी प्लांटचा छोटासा तुकडा लावला होता. ज्या ताईंनी माझे पहिले व्हिडिओ पाहिलेले असतील ना, तर त्यांना माहिती आहे. तर तो पण एवढा सुंदर झालेला आहे, खूप म्हणजे त्याची ग्रोथ आहे ना खूप फास्ट झालेली आहे, खूप असा लांबलचक झालेला आहे तो मनी प्लांट. तर इथं मग इथंही ठेवत असते जे प्लांट. तर इथं मग मी ते ग्रीनवाली जी ग्रास असते ना, तर त्याचे असे तुकडे टाकलेले ठेवलेले खिडकीमध्ये, तर ते पण काढून घेतले आणि थोडीशी खिडकी पुसून घेतल्यासारखी केलेली आहे. तर जिथले तिथं परत त्या कुंड्या मी ठेवून दिलेले होते. छोटे छोटे जे बाऊल आहे ना, तर ते परत जिथले तिथं ठेवून दिलेले आहे. आणि इथं फ्रीजवरती मी एक छोटासा प्लांट लावलेला आहे. मला माहीत नाही त्या प्लांटचं नाव काय आहे, पण ह्या प्लांटला आहे ना पाणी बिलकुल चालत नाही. याला जर जास्त पाणी झालं ना तर त्याचे पानं असे गळून जातात. तर काय माहिती त्याचा काय प्रॉब्लेम आहे, पण त्या झाडाला जर आपण जास्त पाणी टाकत राहिलं ना, म्हणजे मी त्याचा पहिला अनुभव घेतलेला आहे. मी सुरुवातीला त्याला जास्त पाणी टाकत होते ना, तर त्याचे पाने ना असे गळून जात होते आणि नंतर मग मी त्याला म्हणजे थोडं कमी उशिरा पाणी टाकायला लागले ना, तर ही नवीन पालवी फुटलेली. बहुतेक हे झाडे ना कमी पाण्याचं आहे, तर त्याच्यामुळं म्हणजे त्याला कमी पाणी पाहिजे. हॉलमध्ये जे आर्टिफिशियल फुलं ठेवलेले आहे ना कमळाचे, तर त्या फुलांना काय करतो देवांश, असा ओढतो आणि मग त्याच्यामुळं काय होतं, त्याच्या ज्या दांड्या आहे ना त्या अशा इकडे तिकडे पसरतात, म्हणजे त्या अशा पांगल्यासारख्या होतात. तर इथं मग मी काय केलं, आपल्या म्हणजे एक धागा घेतला आणि त्या धाग्याच्या साहाय्यानं थोडंसं त्याला व्यवस्थित असं बांधून घेतलेलं आहे, म्हणजे त्याचा व्यवस्थित आकार पण दिसतो. तुम्ही पाहिलं असेल तर ते आता दिसायला एकदम व्यवस्थित.
तर याच्यामध्ये एक पार्सल आलेलं आहे. तर त्याच्यामध्ये काय आलेलं आहे, मोबाईल ठेवण्याचं जे स्टँड असतं ना, तर ते मी बोलवलेलं होतं. माझं पहिलंवालं स्टँड आहे ना ते खराब झालेलं आहे, तुम्हाला मी ते नंतर दाखवते, कारण सध्या मी आता त्याला मोबाईल लावलेला आहे. तर पहिलंवालं जे स्टँड आहे ना तर ते देवांशनं तोडलं होतं, तो एक दोन वेळेस खेळायला घेतला त्यानं आणि त्यांना ते खराब केलं. तर मग त्याच्यामुळं काय झालेलं आहे, ते तुटलेलं आहे. तसं पण मी त्याला थोडंसं ॲडजस्टमेंट करून थोडंसं म्हणजे व्यवस्थित केलेलं होतं. पण काय व्हायचं, एखाद्या वेळेस जर आपल्याला खालचं शूट करायचं असलं ना, म्हणजे मला जर रेसिपी शूट करायची असली खाली थोडीशी मोबाईल असा खाली पकडून <clears throat> तर मग काय व्हायचं तर ते म्हणजे असा मोबाईल पडण्याची भीती वाटायची. तर माझं म्हणजे अर्ध लक्ष त्या मोबाईलकडेच असायचं, मोबाईल पडणार तर नाही, मोबाईल पडणार तर नाही. एकदम कमी किमतीचं बोलवलेलं आहे, मी मीशोहूनच बोलवलेलं आहे. म्हणजे मला सहसा रेसिपी शूट करण्या शूट करण्यासाठी जे स्टँड पाहिजे होतं ना, मग तेच बोलवले. नॉर्मली आपण जे स्टँड बोलवतो तेच मी बोलवलेलं आहे. तर मग ते स्टँडच आलेले आहे. तर चला म्हटलं मी खोलव खोलते आता, कारण सकाळीच ते पार्सलवाले दादा येऊन गेलेले होते. तर मला आता म्हणजे एक रेसिपी तुमच्यासोबत शेअर करायची होती, तर मला ते म्हणजे याच्यावरच आपण आता ती रेसिपी शूट करूया. तर मग मी आता ते खोलून घेते. तर चला,
असे पटकन दाखव, एक मिनिट दाखव.
हो दाखवते. हो, पहिलं वाला कोणा खराब केलं, कोणा तोडलं ते?
मी
तूच तोडलेलं आहे, हेच खोलवलं ना.
आता हे कसं आहे?
थांब एक मिनटं,
तिकीट.
थांब थांब एक मिनटं. तर हे बघा इथे, तर इथे हे स्टँड ऑर्डर केलं होतं, एकदम कमी किमतीचं आहे, काहीतरी एकशे बेचाळीस रुपयाचंच होतं ते, ऑफरवर चालू होतं ना, तर मग मी लगेच घेऊन घेतलेलं आहे. आणि आपल्याला जर रेसिपी शूट करायची असली ना, तर हे म्हणजे गॅसच्या ओट्यावरती एकदम परफेक्ट आहे. म्हणजे कमी जास्त पण केल्या जातं, आपल्याला जसं पाहिजे तसं हे व्यवस्थित म्हणजे त्याची ॲडजस्टमेंट केल्या जाते. हे म्हणजे आपण यांना मोबाईल ढिलाही करू शकतो, आपल्याला जर मोठं करायचं असलं तर मग म्हणजे असं लांबसुद्धा करता येतं. आणि याला हे असं टेकवण्याचं सुद्धा म्हणजे असं व्यवस्थित टेकवलं जातं. तर हे मला खूप म्हणजे दिवसापासून माझं जवळपास मी सात आठ दहा महिने झाले याच्यावरतीच काम चालवते. पण ते तुम्हाला जर दाखवलं ना, तुम्ही खरंच हसाल की हे म्हणजे तुम्ही असं वापरताय का ताई. तर त्याला विलाजच नव्हता, कारण मला जर रेसिपी दाखवायची असली ना तर मग मला पर्यायच नव्हता. तर कारण मोबाईल कोण पकडणार मी रेसिपी दाखवताना, तर मग मला त्याच्यासाठी म्हटलं चला आपण हे आता ऑर्डरच करून टाकू. तर इथं मग हे स्टँड आलेले आहे. तर चला मी आता एक रेसिपी शूट करायची ना, तर ती पण करते, राहिलेले कामही करते. आता बरोबर साडेसहा वाजून गेलेले. तर मी आज तुम्हाला माझं पूर्ण जे संध्याकाळचं रुटीन असतं ना तर ते शेअर करते. चार वाजेपासून तर दहा वाजेपर्यंत मी कोणकोणते कामं करते, कसं माझं रुटीन असतं, तर हे मी तुम्हाला थोडक्यात आज दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला मग. तर हे बघा इथं हे स्टँड आहे ना, दोन तीन वेळेस देवांशनं पाडल्यामुळे इथं जो एक नट असतो ना तर तो खराब झाला होता. दोन तीन वेळेस त्यानं त्याच्याकडून तो पडलं, म्हणजे त्यांना खेळायला घेतलं, माझ्या माघारीच घेतलं, माझं लक्ष नसताना, तर मग त्याच्यामुळं त्याच्याकडून ते तुटून गेलेलं आहे. तर हे पण खराब झालेलं होतं. आणि इथं खालचा जो हा रॉड असतो ना, तर ह्या असा जो रॉड असतो ना म्हणजे स्टँड असतं ना असं टेकवण्याचं, ह्याच्यावरती कसं मग व्यवस्थित असं टेकवलं जातं. तर हे पण त्यांना काय केलं, एक दिवस हे आपटल्यामुळं काय केलं, हे पण तुटून गेलेलं होतं. तर मग हे एक तुटल्यामुळे हे व्यवस्थित स्टँड म्हणजे राहत नव्हतं उभं. तर मग मी एक आयडिया केली, इथं ही बॉटल होती माझ्याकडं अशीच पडलेली, तर त्या बॉटलमध्ये ते स्टँड घालून दिलेलं होतं. ही चिकट टेप आहे ना, तर त्यांना ते पूर्ण असं चिपकून घेतलेलं होतं. ते स्टँड आहे ना त्याच्यामध्ये व्यवस्थित फिट झालेलं होतं. तर मग ते काय व्हायचं, पुन्हा ते हलायचं, म्हणजे आपल्याला जर मला खाली असं स्टँड करायचं असलं तर मग ते काय व्हायचं, त्याचं वजन त्याला तोलत नव्हतं. तर मग याच्यामध्ये मी ना जे मोठाले दगडं म्हणजे गोटे असतात ना तर ते टाकले होते, म्हणजे ते बॅलन्स व्यवस्थित राहत होतं. तर मग मी अशी आयडिया करून हे स्टँड तयार केलेलं होतं. पण मग आता ते खूप दहा बारा महिने झाले मी तसंच ते स्टँड वापरत होती. आणि इथला जो नट होता ना तर तो पडल्यामुळेच मग मला हे स्टँड ऑर्डर करावं लागलं. कारण हे काय व्हायचं, हे बघा हे स्टँडचं कसं होतं, हे असं खाली येतं. आपल्याला जशी रेसिपी शूट करायची असली मग तसं हे व्यवस्थित केलं जातं. पण ह्या स्टँडचं मग आता काय होत होतं का, असं खालीच नव्हतं येत. मला जर रेसिपी शूट करायची असली ना तर मग ती अशीच दाखवावं लागत होती, मग ते एवढं व्यवस्थित दिसत नव्हतं. तर त्याच्यामुळं मग मी हे ऑर्डर केलेलं आहे. जास्त महागाचं पण नाही, मिशोवरती एकदम कसं एकदम स्वस्तात मस्त काम चालून जातं. तर इथं मग हे स्टँड ऑर्डर केलेलं होतं. बघा इथं लगेच त्याचा आता हे खेळायला सुरू झालेलं आहे. आणि एखाद्या वेळेस कसं आपलं लक्ष नसलं ना तर मग माघारीच घेतो आणि मग ते काहीतरी त्याच्या कुरापती चालू ठेवतो. तर चला मी आता याच्यावर एक रेसिपी शूट करते. मला मक्याची कणसं आहे ना तर ते पण सोलून घ्यायचे. स्वीट कॉर्न असतात ना तर ते मा बाजारातून आणलेले होते देवांच्या पप्पांनी, तर मग मी ते सोलून घेते. तर चला मग इथं मी हे कणीस आहे ना सोलून घेतलेलं आहे. हे बघा दोन कणसं इथे एवढे सोलून घेतलेले ते कणीस. तर चला मी आता एक कचरा भरून घेते एकदा. इथं एक कणीस आहे ना थोडंसं मिक्सरमध्ये मला फिरून घ्यायचे, आबडधोबड एकदम बारीक नाही, थोडंसं जाडसर फिरून घ्यायचं आहे. इथं मी छान तुम्हाला आज आहे ना कटलेटची रेसिपी शेअर करणार आहे. तर याच्यामध्ये मी पूर्ण दाणे आहे ना तर ते टाकून दिलेले. तर इथं मी या पद्धतीनं असं थोडंसं जाडसर आहे ना मिक्सरला ग्राइंड करून घेतलेलं आहे. तर चला मी हे बाउलमध्ये काढून घेते का. तर इथं मी त्या मिश्रणामध्ये ना एक शिमला मिरची कट करून घेतलेली आहे आणि एक कांदा कट करून घेतलेला आहे. लसूणसुद्धा त्याच्यामध्ये ॲड करणार आहे थोडासा ठेचून. तर इथं लसूणसुद्धा सोलून घेतलेला आहे. तर याच्यामध्ये ना आता मी बेसन पीठसुद्धा ॲड करून घेते, जवळपास दोन चमचे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ना मी रवासुद्धा ॲड करणार आहे थोडासा, जवळपास पोहे खायच्या चमच्यानं तो पण दोन चमचे. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये टाकणार एक चमचा चाट मसाला. त्याच्यानंतर मी थोडासा त्याच्यामध्ये ओवासुद्धा ॲड करणार आहे, जास्त नाही थोडासा. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे मसाले, त्याच्यामध्ये हल्दी पावडर, थोडंसं तिखट, तिखट थोडंसं कमी टाकणार आहे कारण मग देवांश खाणार नाही, थोडासा घरचा मसाला आणि थोडंसं जिरं, चवीनुसार मीठ.
तर जे पदार्थ आपण याच्यामध्ये टाकलेले ना, तर ते पदार्थ मी पूर्ण त्या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे, म्हणजे ते सगळे एकजीव करून घेतलेले आहे. तर इथं मी गॅस सुरू केला आणि त्याच्यावरती हा पॅन टेकवलेला आहे. तर मी पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलेले आहे, जवळपास एक चमचा पोहे खायच्या चमच्यानं ते व्यवस्थित पसरून घ्यायचं. तर इथं मी हातामध्ये थोडासा एक गोळा घेतला आणि तो पॅनमध्येच असा थोडासा त्याला गोल आकार देऊन व्यवस्थित ते थापटून घेतलेले आहे. तुम्ही इथं चौकोनी आकार जरी दिला ना तरी पण चालतो. तर ह्या पद्धतीनं असं बनवून घ्यायचे आणि ते कमी गॅसवर होऊ द्यायचे, कारण ते थोडेसे जाड असतात ना, तर एकदम पातळ तर काही बनवता येत नाही, थोडेसे जाडसरच असतात. तर त्याच्यावरती थोडंसं मी झाकण ठेवलेले, म्हणजे थोडंसं शिजू देण्यासाठी, म्हणजे त्याच्यावरती एका वाफेत ते व्यवस्थित शिजल्या जाणार. तर मी चार पाच मिनटं झाकण ठेवलं आणि त्याच्यानंतर मग त्याला पलटी मारून घेतलेली. पहिले जे कटलेट बनवले ते काढून घेतले आणि लगेच मग दुसरी बॅच त्याच्यामध्ये टाकून दिलेली होती. तर इथं हे हेल्दी आणि मस्त असे कटलेट तयार झालेले आहे स्वीटकॉर्नचे. तर खूप छान लागतात आणि मुलांना असे पदार्थ जरा जास्त आवडतात आणि गरम गरम तर एकदम भारी लागतात. तर चला मी आता हे सगळे बनवून घेते आणि त्यांना दोघांनाही गरम गरम खायला देते. तर चला मग.
तर इथं मी ना माझे कटलेट बनवून झाल्याच्या नंतर इथं मग मी खिचडी लावली थोडीशी, कारण मग गरम गरम होते ना, तर देवांश आणि त्याच्या पप्पांनी दोघांनीही खाल्ले. तर इथं मग मी थोडीशी आता खिचडी लावून देते. तर एकदम साध्या सिंपल पद्धतीने खिचडी लावते. टमाटर संपलेलं असल्यामुळे मग मी टमाटर काही टाकलं नाही. आणि इथं मूग डाळीची खिचडी बनवणार आहे ना, तर इथं मी डाळ आणि तांदूळ धुवून ठेवलेले आणि त्या दोघांचं खाऊन झालेलं होतं, तर त्यांनी माझ्यासाठी इथं दोन तीन कटलेट ठेवून दिलेले. तर चला मी आता एकदम साध्या सिंपल पद्धतीनं खिचडी लावते. एवढं बनवलं म्हणजे झालं नाही, त्याच्यासोबत स्वयंपाकसुद्धा बनवावा लागतो. पण मग आता थोडंसं खाल्लं होतं ना, तर मग आता काही जास्त खायची इच्छा नव्हती. तर मग ते म्हणे थोडीशी खिचडीच लाव देवांचे पप्पा. तर इथं मग मी थोडीशी साध्या सिंपल पद्धतीनं खिचडी लावते. तर चला मी आता खिचडी लावून देते.
तर इथं मी डाळ तांदूळ टाकून दिलेले आहे. तर त्याच्यामध्ये ना थोडंसं तूप ॲड करते, त्याच्यामुळे काय होतं खिचडी ना छान होते आणि एकदम मोकळी मोकळी पण होते.
तर इथं आमचे जेवणं झाले. मी एवढे मोठे भांडे घासून घेतलेले. आपण एखादी काही रेसिपी बनवली, थोडंसंही काही बनवलं ना, खूप सारे भांडे पडतात. तर टोपलंभर भांडे पडलेले होते. फक्त खिचडी आणि कटलेट बनवलं, पण एवढे मोठे भांडे पडले. त्याच्यानंतर लगेच गॅसचा ओटाही क्लीन करून घेतलेला आहे. आणि जर आपण रात्री जसा गॅसचा ओटा क्लीन करून ठेवला ना, तर सकाळी उठल्याच्या नंतर एवढं फ्रेश वाटतं. आज बेसिंगसुद्धा आहे ना, म्हणजे चांगलं घासून घेतलेलं आहे. थोडंसं भैया पावडर टाकून बेसिंगसुद्धा स्वच्छ करून घेतलेले आहे. आणि इथं दही बनवायचं होतं ना, तर इथं मग दूधसुद्धा गरम करून ठेवलेले आहे. पण ते जास्त गरम होतं ना, तर मी थोड्या वेळाने त्याच्यामध्ये दही टाकणार थंड झाल्याच्यानंतर. तर चला आता बरोबर साडेनऊ पावणे दहा वाजत आलेले होते. तर दहा वाजेपर्यंत माझे एवढे कामं असतात संध्याकाळचे. तर चला आजचा व्हिडिओ ना मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना, व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना बाय बाय आणि गुड नाईट.